तसे पाहिल्यास श्रीराम आणि श्रीकृष्ण हे दोघेही भारतीय इतिहासातील दोन अतुल्य महानायक आहेत. नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आज आपणाला प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्ण या दोघांच्याबद्दल भारतीय इतिहासामध्ये अतुल्य महानायक म्हणून ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्ण हे दोघेही आपल्या भारतीय इतिहासामधले अतुल्य महानायक म्हणून ओळखले जातात. एकाने अयोध्या ते रामेश्वरपर्यंतचा तर दुसऱ्याने द्वारका ते आसामपर्यंतचा भूभाग आपल्या चारित्र्याद्वारे सांधत गेली हजारो वर्ष या भारतभूमीला संस्काराच्या अनोख्या बंधनात बांधून ठेवले आहे. तसं तर दोघांच्या चरित्रात जन्मापासूनच किती विरोधाभास आहे, नाही का? एकाने जन्म घेतला तो रणरणत्या उन्हात आणि तोही भर दुपारी, तर दुसऱ्याने जन्म घेतला तो मुसळधार पावसात आणि तोही मध्यरात्री. एकाचा जन्म राजमहालात तर दुसऱ्याचा जन्म कारागृहात. साम्य म्हणाल तर दोघांच्याही हातून पहिल्या मारल्या गेल्या त्या राक्षसिनीच. एकाकडून त्राटिका आणि दुसऱ्याकडून पुतना. शबरीची बोरे, सुदाम्याचे पोहे हे त्यांच्या मनमिळाऊ मैत्रीपूर्ण स्वभावाचे उदाहरण म्हणून आजही सांगता येतील. ज्यांच्यामुळे त्यांच्या चारित्र्याला वेगळं वळण लागलं त्या दोघी म्हणजे कैकेयी आणि गांधारी या एकाच प्रांतातल्या. या दोघी मातांच्या कटू शब्दांना वंद्य मानून त्या दोघींनीही आनंदाने त्यांना स्वीकारलं. एकाने सुग्रीवाला त्याचं राज्य मिळवून दिलं तर दुसऱ्याने युधिष्ठरला राज्य मिळवून दिलं. एकाने लोकापवादाखातीर पत्नीचा त्याग केला तर दुसऱ्याने लोकापवादाची चिंता न बाळगता 16 सहस्त्र स्त्रियांचा स्वीकार केला. एकाने वडिलांच्या शब्दासाठी आणि क्षात्रधर्मासाठी कुटुंबियांचा त्याग करत वनवास स्वीकारला, त्यात गैर मांडलं नाही, तर दुसऱ्याने क्षत्रिय धर्मासाठीच कुटुंबियावर शस्त्र उगारण्यास देखील गैर मांडलं नाही. एकाने जन्मभूमीला स्वर्गासम मांडले तर दुसऱ्याने कर्मभूमीला स्वर्ग बनवले. एकाने अंगदाकरवी शिष्टाई करून तर दुसऱ्याने समक्ष शत्रूच्या दरबारी जाऊन शिष्टाई करत युद्ध हानी टाळण्याचा प्रयत्न अखेरपर्यंत केला. एकाने समुद्र ओलांडून सोन्याची लंकापुरी नष्ट केली तर दुसऱ्याने समुद्र ओलांडून सोन्याची द्वारकापुरी उभारली.
एकाने झाडामागून बाण मारल्या गेलेल्या वालीच्या मुखातून आलेली निंदा स्वीकारली, तर दुसऱ्याने झाडामागून बाण मारणाऱ्या व्याधाच्या हातूनच मृत्यू पत्करला. पहिला थेरी आहे आणि दुसरा प्रॅक्टिकल आहे. दोन प्रचंड विरोधाभास असलेल्या या व्यक्तिरेखा गेली हजारो वर्ष नाना विविध प्रक्षिप्त कथांचा स्वीकार करत आपल्या चारित्र्याच्या मूळ गाभ्याला धक्का न लावता या देशापुढे दीपस्तंभ बनून उभे आहेत आणि इथून पुढे देखील असेच दीपस्तंभ म्हणून ते आपल्यासमोर उभे असतील. धन्यवाद.